जर तुम्ही भारतीय रेल्वेने प्रवास करत असाल तर तुम्हाला लगेज संदर्भात हा नवा नियम माहिती असणं मात्र गरजेचं आहे, कारण की लगेज संदर्भात हा नवा नियम लागू लागू लवकरच होणार आहे. ज्याप्रमाणे विमान प्रवास करताना लगेज संदर्भात काही मर्यादा असतात, त्याचप्रमाणे आता रेल्वेने देखील काही मर्यादा घालून दिल्या दिल्या आहेत. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार जर तुमचं जनरल तिकीट असेल तर प्रवाशासाठी ही मर्यादा 35 किलो आणि स्लीपर आणि थर्ड ACसाठी 40 किलो, तर सेकंड ACसाठी 50 किलो आणि प्रथम श्रेणी ACसाठी 70 किलो अशी मर्यादा असणार आहे. प्रवाशांना या मर्यादेपेक्षा 10 किलो अतिरिक्त सामान नेण्याची मुभा दिली जाणार असून त्यापेक्षा जास्त सामान असल्यास ते स्टेशन काउंटरवर बुक करावे लागणार आहे. जर सामान्य मर्यादेपेक्षा जास्त सामान आढळलं तर नियमात शुल्काच्या दीडपट दंड आकारला जाईल, अशी माहिती देखील समोर येत आहे. तसंच रेल्वे स्थानकावर सामानाच्या वजनाची तपासणी करण्यासाठी इलेक्ट्रॉनिक मशीन देखील बसवल्या जातील, ते म्हणजे येणाऱ्या काळामध्ये. यामुळे सामानाचे वजन निर्धारित मर्यादित आहे की नाही हे देखील तपासलं जाईल.